नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. यातील कलाकारसुद्धा एकापेक्षा एक अभिनय करतात. तसेच आता स्टार प्रवाह या वाहिनीच्या प्रेक्षकांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण लवकरच या वाहिनीवर नवीन दोन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येताना दिसणार आहेत. या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांना नवीन काहीतरी पाहायला मिळणार आहे. तर चला पाहूया कोणत्या आहेत त्या मालिका व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, आपल्या मालिकेचे नाव हळद रुसली कुंकू हसलं असं आहे आणि या मालिकेत मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत अभिनेत्री समृद्धी केळकर तर मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत अभिषेक रहाळकर हा पाहायला मिळणार आहे. तसेच या मालिकेच्या येण्याने स्टार प्रवाहाची एक मालिका बंद होताना दिसणार आहे. तर हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या नंतर आणखीन एका नव्या मालिकेची घोषणा स्टार प्रवाहाच्या वाहिनीने केली आहे. या कार्यक्रमाचे नाव माऊली महाराष्ट्राची असं आहे. तर हा कार्यक्रम वीस जूनपासून सायंकाळी सहा वाजता आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला येताना पाहायला मिळणार आहे. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करताना अभिनेते आदेश बांदेकर दिसणार आहेत. तसेच या दोन मालिका आपल्याला स्टार प्रवाह या वाहिनीवर पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, या मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.